भातसा नदीच्या पात्रात मौजे कांदई कोशिंबी येथे रविवार दिनांक एकतीस बारा दोन हजार तेवीस रोजी श्री चंदन चंद्रकांत धामणे, वयवर्ष पंचवीस, राहणार आरे मिल्क कॉलनी, आदर्शनगर, गोरेगाव पूर्व येथील युवकाचा पोहत असताना नदीपात्रामध्ये पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्यामुळे दुर्दैवी मृत्यू झाला. त्या स्थानिक लोकांच्या मदतीने पाण्याबाहेर काढून त्याचे प्राथमिक आरोग्य केंद्र पडघा येथे पोस्टमार्टम करून त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्याकरता त्यांचे काका श्री विश्वास धामणे यांच्या ताब्यात मृतदेह देण्यात आला. झालेल्या घटनेचा पुढील तपास पडघा पोलीस ठाणे मार्फत पोलीस हवालदार श्री काय डोके हे करत आहेत. दरम्यान पडघा पोलीस व ग्रामपंचायत प्रशासन वारंवार सूचना देऊन सुद्धा नदीपात्रात मौजमजा करण्यासाठी बाहेरून येणाऱ्या व्यक्ती नियमांचे पालन करत नसल्याने असे अपघात होत असून बाहेरून येणाऱ्या व्यक्तींनी नियमांचे पालन करावे असे आवाहन ग्रामपंचायत व पडघा पोलीस यांनी केले आहे. बातमीचा आढावा घेतला आहे उपसंपादक संतोष ठाकरे व आमचे प्रतिनिधी अविनाश ठाकरे यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.